ओम नमो नारायण. मी महंत अनिकेत शास्त्री. आज आपण जाणून घेणार आहोत की कर्णवेध संस्कार म्हणजे काय, कान टोचणे याला धर्मशास्त्रामध्ये किती महत्त्व आहे, प्रत्येक सनातन धर्मीयाने कान टोचलेच पाहिजे असं धर्मशास्त्राचा आग्रह का आहे, हे आज आपण समजून घेणार आहोत. वेदांमध्ये आलेलं आहे की ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरंगैस्तुष्टुवागुसस्तनु बिर्व्यशेमहि देवहितं जदायुः. यजुर्वेदामध्ये कानाविषयी गुण गायलेले आहेत. कान हे पंचज्ञानेंद्रियांपैकी एक अत्यंत महत्त्वाचे इंद्रिय मानलं गेलेलं आहे. यालाच श्रोतृ, कर्ण, श्रवणेंद्रिय आणि कान असेही म्हणतात. चेहऱ्याच्या दोन्ही बाजूंची शोभा वाढवणारे दोन कान म्हणजे जणू काही शब्दशक्तींचे दूतच होय. अशा या कानांच्या खालच्या भागाला विंधणे किंवा छिद्र पाडणे म्हणजेच कर्णवेध संस्कार होय. हा संस्कार शृंखलेतील नवव्या संस्काराला कान टोचणे असे बोलीभाषेत म्हणतात. आयुर्वेदात सुश्रुत आचार्य सांगतात, भिषक वामहस्तेन आकृष्य कर्णम दैवकृते छिद्रे आदित्यकरा वा भासिते शनैः शनैः रुजुः विद्येत. भिषक म्हणजे प्रवीण अशा वैद्याने आपल्या हाताने बाळाच्या कानाला वेदमंत्रोच्चारसहित ब्राह्मणांच्या साक्षीने, सूर्याच्या किरणांच्या साक्षीने सावधपणे वेधावे म्हणजे टोचावे. सुश्रुत सूत्रस्थानाच्या सोळाव्या अध्यायात वर्णिले आहे की षष्ठे मासी सप्तमे वा शुक्ल पक्षे. कान कधी टोचावे तर सहाव्या किंवा सातव्या महिन्याच्या शुक्ल पक्षात आपणास अनुकूल अशा तिथीला हा संस्कार करावा. आणि तसे शक्य न झाल्यास हा संस्कार केव्हा करावा तर या संदर्भात पारस्कर गुह्य सूत्राच्या कात्यायन ऋषींमध्ये म्हटलेले आहे की अथ कर्णवेधो वर्षे तृतीये पंचमे वा, म्हणजेच बाळाच्या वयाच्या तिसऱ्या किंवा पाचव्या वर्षी सुद्धा हा संस्कार करता येतो. हा संस्कार का व कशासाठी करावा या संदर्भात सुश्रुताचार्य म्हणतात, रक्षाभूषण निमित्त बालस्य कर्णौ विद्येत, म्हणजेच बाळाचे शारीरिकदृष्ट्या रक्षण करण्याच्या उद्देशाने व कानांमध्ये आभूषणे धारण कर करविण्याच्या निमित्ताने हा संस्कार करण्यात येतो. सौंदर्यवाढीच्या दृष्टीने कानात नानाविध दागिने घालण्याचा हेतू असला तरी खऱ्या अर्थाने यामागचा मुख्य उद्देश आहे तो म्हणजे बाळाचे शारीरिक आरोग्य रक्षणाचा. म्हणूनच याविषयी सुश्रुतकार म्हणतात की शंखोपरीच कर्णन्ते त्यक्त्वा यत्नेन सेवनीम व्यक्ता साध वा सिराम विद्धेत अंतर्वृद्धी निवृत्तये. कर्णवेध संस्काराने धार्मिक अनुष्ठान शीघ्र फलित होते, यज्ञादी सकल कर्म करण्याचे अधिकार प्राप्त होतात आणि आंत्रवृद्धी निवृत्तये म्हणजे हार्नियासारखे जे आजार असतात यांपासनं मनुष्याची मुक्तता होते, असं यामागचं फलित आहे. जय श्रीराम.